विद्या लाती नई कल्पना, सांभळो, विद्या लाती नई कल्पना, कल्पना लाती नए विचार, नए विचारों से मिले ज्ञान, ज्ञान बनाए हम सबको महान, हम सबको महान। Knowledge is power. सांभळो, knowledge is power. ई संकल्पना, ई गुड थॉट्स, ई सुविचार जेन समजगो, वो आपणे संस्था अध्यक्ष रमेश नायक साहेब, उंदून साथ देवाळे उपाध्यक्ष मोनिकाताई जाधव साहेब, जाधव मॅडम, राहुल नाईक साहेब, अर्चित नाईक साहेब, केंद्र प्रमुख उत्तम काणिंदे सर, केंद्र प्रमुख RB Pawar sir, Arun Rathod sir, म्हणजे मंचे पर जे जो पामण छ से ये प्रायमरी शाळा मुख्याध्यापक, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक आणि विद्यार्थी, बालबालिका से पालकवर्ग, आता रेवाळ म्हणजे जो जो काम करे से जय सेवालाल. Knowledge is power is म को पहिले समझ में ना समजो आपणे रमेश नायके साहेब, ये तालुका 70,000 गोरमाटी रच. उंदूर इसे गटला माई रच, कत गटला माई केन जाय रस्ता छे, घरेर वातावरण छे, को अभ्यास कर सकत सबचारू. पण उंदूर knowledge is power समजगो तो वो सबसे आपण सबचारू सारू वो आता शाळा काढे, शाळा कोनी हॉस्टेल सुद्धा काढे. किनवटे नांदेडे जो सबचार आपण रकाड सकानी, उंदूर आपणे पालकेर खेती कम कम वेरी रकाड सकेनी, कारण आता एकदम सुसज्ज लायब्ररी छ, कम्प्युटर छ, से सुविधा किदे. आणि आपणो समाजेर आपणो सबचारू भलो करे सारू अहोरात्र मेहनत करच, रातभर मेहनत करच आतेर मुख्याध्यापक से शिक्षक लोक. तो ये संधीर बेटा तम से फायदा लेणो. अब हम देखे ट्रॉफी मळगी तमार सबचार सारू, क्वालिटी छ तमार सबचारू, से सबचारे क्वालिटी छ. कोई हानू पालक केर छे मार छोराना आईनी जायनी. प्रत्येक विद्यार्थी स्वतः विश्वास रखाडो बेटा, म कर सकूचू, माती वच, मन का वेनी, हानू तीन प्रश्न स्वतःन विचारेरो आणि काम करेरो. तमार मुख्याध्यापक माध्यमिक एकदम बढिया मनक्या मळगो, आंगेरे मनक्या आचो वेतो बिचारो. अबे आप सबच्या मुख्याध्यापक आचो मळगो, वदन हम बात करे ते, सर मग मनको, सर, हमार छपचार सारू 4000, 5000, 10,000 मिनान लागे तो, पण म छपचारू भले करू छु. वंदूर आचो इच्छा छ, वनु सारू आचो टाळी वाजवा कोणा. नाईक साहेब खुद रमेश नाईक साहेब, तम शाळा काढे खूप आचो काम कीदे. पण साहेब, आबा
जमानो खूप बदलगो. अब टेक्निकल नॉलेज चावचं सबचारू सारू आणि से सबचारून आपण नोकरी देवाची वर सारू अगर इथून रोजगार मळगो तो ऊन रोजगार मळे सारू आपण टेक्निकल कॉलेज चावचं. तो तमार सामू कॅपॅसिटीचं, तमार सारू पावरचं शे तमार कंच एखादो आजू जसो युनिट ई काढे वसो अगर तम एखादी टेक्निकल कॉलेज लाय तो समाज खूप भलो जाय. तेव्हा हा आपण सारू ती अपेक्षा करू मग टेक्निकल कॉलेज हे सबचारू सारू तम लावो आणि तम सुद्धा वर आजचो फायदो लेणो. तो साहेबेर आणि मॅडमेर कामे सारू त्रिवार टाळी वजान जोरदार स्वागत करो, अंदर प्रोत्साहन करो. आणि ही कार्यक्रम सारू तमेन सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबवतो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
इच्छा व्यक्त केलेली आहे. ईश्वराला विनंती करतो की त्यांची ती इच्छा लवकरच पूर्ण हो आणि त्या कार्यक्रमाला पण महामुने साहेब उपस्थित राहो <laughs> असं या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून दाद देऊया. यानंतर उद्योन्मुख.
जीवनेमय परीक्षा ही रोजेरच, कोई परीक्षा ते सुटन छेचा तमार पेपर नियोजित रच. आता जत्राच इंदेन अनियोजित पेपर रच आणि येनच आपण जीवन काचा. ये जीवनात एकच बात लक्ष प्रकार देतो તમે वही आपण और अभ्यास दुनियादारी ये सब शिकणू अप्पे पर. येर व्यतिरिक्त एकच बात पूछो, आचे संस्कार आचो मनक्या केरी बदले बळो मत, केरी वाईट विचार मत करो. ही जीवने रहस्यच. Health is wealth. शरीर आचो रिदो तो सब पिसा लता येन काही चेचा कमातो आहे. सबेतीन पहिले निर्व्यसनी आचो शरीर निरोगी शरीर रखाडे प्रयत्न करेल ही सबेतीन मोठं शिक्षण सगळं. दुसर बात, हमारा आता अब शिक्षण अधिकारी साहेब आयचं, आपले संस्थाचालक साहेबचं, मार मोठो मार काकाचं, मार मोठो भाईचं, मार काकीचं, हे सगळे काही काही शिके सरीकचं. आज તમાર हमार नायक राहुल नायक वकिली व्यवसाय में लाखोती रुपये होतं कमा सके वाढ मुंबई, पण आता समाज क्षेत्र में याडी बापेर नामे सरू तमार हमार सरी काम करे सरू आज वो दैली तांडे में रोज नहीं तो मुंबई से एक ठिकाणी आज 2-5 लाख रुपया मिनार काही मोठ वाच. पे बॅक टू सोसायटी नामे एक इज आपण आपण जे लोकूमय राचा वो लोकून वापस काही तो बी द्यायचं ही उद्देश आपण रकाड्यांचा आहोत.
ही जे भी केरो छु म, ही आज तमेन कोई वही शिकायवा छेचा तो दनियादानीर धक्काबुक्की ही शिकायवा छ. मार भाषण साधा आणि सरळ छ. तमार आज हिते मै याडी बापेर विचार करणू याडी.
सांगितली पाहिजे की जेणेकरून ते तुम्हाला मदत करतील. किती उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जर गेलात तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि त्यांनी या ठिकाणी दिलेलं आश्वासन, विद्यार्थ्यांना केलेलं प्रोत्साहन, त्यांना दिलेली दिशादर्शकता याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी महामुने साहेब, कानिंदे साहेब, पवार साहेब.